श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. सोलापूर येथील 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघाकडून अमोल रॉकी बंगाळे यांनी नागरिकांशी संपर्क साधला व संवाद साधून आपली प्रतिक्रिया देऊन व परिचय करून दिले. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचीही उपस्थिती होती.
लोभी काटच्या वाटवरी दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी.